राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेशची बैठक आज मुंबई येथे आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीमध्ये आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकासंदर्भात चर्चा करण्यात आली आहे आणि आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीने लढविण्याचा निर्णय देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आजच्या बैठकीत घेतला आहे.
तुम्ही स्वबळावर लढणार आहात का कोणासोबत युती करणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचे प्रस्ताव आलेले आहे आणि त्याप्रमाणे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे आमचे समस्त नेते, कोर कमिटीचे सदस्य हे संबंधित आघाडीबरोबर, युतीबरोबर चर्चा करीत आहे. अंतिम चर्चा झाल्यानंतर निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
नेमकं काय मुद्दा घेऊन आपण लोकांच्या समोर जाणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या जे ज्वलंत प्रश्न आहे, महागाई असेल, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव असेल, बेरोजगारी असेल, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाला सोबत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष निवडणुकीच्या मैदानात. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई आणि कोकण या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ताकद ज्या ज्या मतदारसंघामध्ये प्रभावी आहे, संघटन आहे, असेच मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे.
महिलांना काय प्राधान्य देणार आहात का आणि अल्पसंख्याकांना काय?
महिलांना 50% उमेदवारी आम्ही देणार आहोत. त्यासोबतच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये सगळ्या जाती समूहाचे आमचे नेते पदाधिकारी सामील आहे. त्यामुळं मराठा असेल, वंजारी असेल, माळी असेल, तेली असेल, तांबोळी असेल, सगळ्याच घटकांना, मुस्लिम असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मैदानात उतरणार आहे.
इथे पक्ष खूप झालेत, पण तुमच्या पक्षात युवकांना संधी काय भेटणार आहे आणि जोडण्यासाठी तुम्ही युवकांना काय आवाहन करणार?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने युवक जोडो अभियान अत्यंत जोमाने सुरू केलेलं आहे. या राज्यातील जो युवक आहे, जो सैरभैर झालेला आहे, त्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने हाती घेतलं आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की या राज्यातला युवक हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला जोडून भविष्यामध्ये त्याचे जे जीवन मरणाचे प्रश्न आहे ते सोडवण्याकामी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष समस्त युवकांसोबत असणार आहे.
या निवडणुकीत आपण पाहिले असेल की भरपूर मतदारांचे नाव गायबच होते, त्याच्यासाठी आपला पक्ष काय कार्यरत आहे?
अनेक ठिकाणी मतदारांची नावं गायब झालेली आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष संपूर्ण राज्यातील मतदारसंघामध्ये ज्या ज्या लोकांची नावं गायब झालेली आहे ते नावं पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आमचे समस्त कार्यकर्ते पुन्हा प्रयत्न करणार आहे. नुकताच सुप्रीम कोर्टाने SC ST वर्गीकरणाचा मुद्दा चा निर्वाळा दिला आहे, निकाल दिला आहे. वास्तविक बघता सुप्रीम कोर्टाने हा निर्णय देऊन या देशातील SC आणि ST समूहावर अन्याय केलेला आहे. ST SC समूहाला क्रिमिनलची अट लावण्याचा देखील निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. म्हणून या निर्णयावर या राज्यातील नव्हे तर संपूर्ण देशातील ST ST समूह हा नाराज आहे आणि मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने पुन्हा या निर्णयाचा फेरविचार करावा, अशी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे.